नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. मी भाविका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौरी गणपती विशेष अतिशय सुंदर सुबक असा पारंपरिक पदार्थ बघतोय. बनवणं अगदी सोपं आहे, नक्कीच करून बघा. चला सुरुवात करूया. लागणारे साहित्यामध्ये एक कप मैदा घ्यायचा आहे. मैदा तुम्हाला नसेल घ्यायचा, तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि दोन चमचा झिरो नंबरचा म्हणजे बारीक रवा घ्यायचा. अर्धा कप साखर आणि दीड चमचा साजूक तूप घेतलेला आहे. खाण्याचा रंग घेतलेला आहे मी पिवळा आणि हिरवा. तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्यायचा, नाही घेतला तरीही चालेल. वेलची पावडर घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला खोलगट पसरट भांडं घ्यायचं आहे कणिक मळण्यासाठी. त्याच्यात एक कप मी मैदा टाकलेला आहे आणि एक चमचाभर साजूक तूप टाकलेलं आहे. तूप हे गरम नाही करायचं, थंडच घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घ्यायचं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ जर टाकलं तर त्याची चव अधिकच होते. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मूठ वाळायची. मूठ जर वाळली गेली तर आपलं मोहन हे परफेक्ट आहे असं समजायचं. आता थोडं पाणी टाकत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. खूप सैल करायची नाही, मैद्याची कणिक ही थोडी घट्टच असते, त्याप्रमाणे याची कणिक मळून घ्यायची. पोळींची कणिकपेक्षा थोडी घट्ट करायची. कणिक मळून झाल्यावर थोडंसं तूप लावून तिला छान व्यवस्थित असं मसळून घ्यायचं आणि दहा मिनिटांसाठी तिला आपण झाकून ठेवू, म्हणजे कणिक छान मुरेल. या ठिकाणी आपण सोड्याचा बिलकुल वापर करणार नाही. जर सोडा तुम्ही इथं टाकला तर चंपाकळीला फुगे होतील आणि ते चांगलं दिसत नाही. आता पाक बनवून घेऊ. चंपाकळी बनवायला एक तारी पाक लागतो, तर त्याच्यासाठी मी अर्धा कप साखर आणि पाव कप पाणी घेतलेला आहे. फूड कलर म्हणजे खाण्याचा कलर घेतलेला आहे पिवळा चिमूटभर आणि पाव चमचा वेलचीपूड टाकलेला आहे. वेलचीपूड टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण त्याच्याने छान फ्लेवर येतो, चव छान लागते. एक तारी पाक बघण्यासाठी ह्या पद्धतीने दोघं बोटांमध्ये पाक घ्यायचा आणि एक तार जर झाला तर समजायचं तारी आपला पाक तयार झालेला आहे. आता कणिक पण बघून घेऊ, छान आपली इथं मुरली गेलेली आहे. एकदा थोडीशी तिला मसळून घेऊ आणि आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये गोळे तयार करून घ्यायचे. चंपाकळीची तुम्हाला केवढी साईज ठेवायची आहे त्यानुसार गोळे तयार करायचे. या ठिकाणी चंपाकळी दोन प्रकारे बनवली जातात. एक तर एक पापडी पुडी तयार करायची, पुरीसारखं करूनही तयार करू शकतात किंवा आयत आकारमध्येही तयार करू शकतात. तर मी आयत आकारमध्येच तयार करणार आहे. एक गोळा घेतलेला आहे, थोडासा मैदा टाकायचा आणि लाटून घ्यायचं आहे लांबटसर, कारण आपल्याला आयत आकारामध्ये तिला कट करायचं आहे.
अशा पद्धतीने लाटून झाल्यावर वरून मैदा टाकायचा, म्हणजेच आपल्या ज्या पाकळ्या बनणार आहेत त्या एकमेकांना चिटकायला नको. तर जास्त नाही, चिमूटभर एवढा मैदा घ्यायचा किंवा हाताला असं मैदा लावून लावून घ्यायचा वरून पापडीला. साईडचे जे काठ आहेत त्यांना असं कट करून घ्यायचं आहे चाकूने किंवा पिझ्झा कटरने आणि असं आपल्याला आयत आकार इथं तयार करून घ्यायचा आहे. आता दोन दोन सेंटीमीटर दोघं साईडला जागा सोडायची आणि मध्यमभागीला असं आपल्याला कट करत जायचं आहे. ह्या पद्धतीने दोघं आजूबाजूचे काटांना दोन दोन दीड दीड सेंटीमीटर एवढी जागा सोडलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण आयत आकारला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. याच्यात तुम्ही गोल सर्कल म्हणजे जशी आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने करूनही कट करू शकतात. हे बघा, अशा आपल्या ह्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता याच्यावर थोडंसं पाणी लावायचं काठांना एका बोटाने आणि एक बाजू वळवायची, दुसऱ्या बाजूवर अशी ठेवायची आणि बोटाने प्रेस करत त्याला चिटकवून द्यायचं. दुसऱ्या उरलेल्या काठांना अशाच पद्धतीने पाण्याचा बोट लावायचा आणि दुसरी बाजू वळवत चिटकवून द्यायची. तयार झालेल्या या चंपाकळीच्या पाकळ्यांचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. तर बरोबरीने अशा घ्यायच्या समान आणि मध्ये असं बोटं टाकून दोन भाग तयार करायचे. आता वरचा जो भाग आहे त्याचा आपल्याला इथं डेट तयार करायचा आहे. तर असं वळवून घ्यायचं आणि लांबटसर असं याचं डेट तयार करून घ्यायचं आणि चिमूटभर मैदा घेऊन ह्या ज्या तयार केलेल्या पाकळ्या आहेत याच्यावर असं शिंपडून द्यायचा, टाकून द्यायचा, म्हणजे एकमेकांना ते चिटकायला नको. देठाचा भाग मध्यभागी असा वळवायचा आणि बाहेर काढायचा. अशी आपली ही चंपाकळीची पाकळी तयार होते. आता दुसऱ्या बाजूचा जो भाग आहे त्यालाही अशाच पद्धतीने पाण्याचे बोट लावून चिटकवायचं उलट्या बाजूला वळवत अशा पद्धतीने. तर ही आपली चंपाकळी तयार झालेली आहे. दिसायला अगदी सुबक सुंदर आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत हे चिटकायला नको म्हणून थोडंसं अजून याच्यात मैदा शिंपडायचा. तर तळल्या तळताना हा मैदा बिलकुल राहत नाही आणि ह्या पाकळ्या आहेत या अगदी खुलून निघतात. बघा तुम्ही, अशा पद्धतीने मी सर्व चंपाकळी तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकतात तुम्ही, बनवायला अगदी सोपं आणि झटपट तयार होते आणि काहीच जास्त सामान लागत नाही. चला आपण आता याला तळून घेऊ. तेल गरम ठेवलेलं आहे, तर तेल आपल्याला इथं मीडियमच गरम पाहिजे म्हणून चेक करून घ्यायचं, नाहीतर असं नको व्हायला की चंपाकळी टाकली आणि ती लाल झाली, म्हणजेच ती वरून लाल आणि मध्ये कच्ची राहील, म्हणून मीडियम तेल ठेवायचं. म्हणजे तेलाचं टेम्परेचर हे मध्यम हवं. एक एक चंपाकळी आपल्याला टाकायची आहे, जास्त सगळ्या टाकायच्या नाही, जेवढ्या मावतील तेवढ्याच, कारण की चंपाकळी फुलते, तिला जागा हवी.
तर दोन ते तीन मिनटं तिला बिलकुल ढवळायची नाही, साईड बदलायची नाही आणि मग दोन तीन मिनटानंतर छान सेट होते आणि मग तिला साईड बदलून घ्यायची आणि आपल्याला बदामी रंग होईपर्यंत तिला तळून घ्यायचं आहे. तर आठ ते नऊ मिनटं लागतात चंपाकळी तळायला. गॅस मध्यम करतच तिला तळायची आहे. गॅस कुठंच मोठा करायचा नाही, कारण की आपल्याला चंपाकळी ही खुसखुशीत हवी आहे, म्हणून तिला छान मस्त बदामी रंग होईपर्यंत तळून घ्यायचं. एक एक पाकळी अशी मोकळी दिसते, मोजता येईल अशी ही चंपाकळी तयार झालेली आहे. या येत्या गौरी गणपतीला नक्कीच करून बघा. दिवाळी असो, दसरा असो, खूप छान लागते. बघा बदामी रंग आलेला आहे. आता मी याला काढून घेते आणि अशा जाळीच्या भांड्यातच तिला काढायची, म्हणजे जी वाफ तयार होते तर ते निघून जाते, म्हणून जाळीच्या भांड्याशिवाय दुसऱ्या भांड्यात काढायचं नाही. गाळणी असो का कोणतंही जाळीचं भांडं असतो त्याच्यातच चंपाकळी काढून घ्यायची तळून. दुसरी बॅचही अशाच पद्धतीने मी तळून घेते. ह्यावेळेस मी चार पाकळ्या टाकते. तर ह्याही खूप छान अशा मस्त बदामी रंगपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या ह्या चंपाकळ्या तयार आहेत. चंपाकळीला आपल्याला पाकात सोडायचं आहे, त्यासाठी पाक आपला थंड झालेला असतो, त्याला थोडंसं कोमट करून घ्यायचा, म्हणजे तो लिक्विडी म्हणजेच थोडा सैल होतो, घट्ट झालेला पाक असतो. तर तर ह्या आपल्या चंपाकळी इथं तयार झालेल्या आहेत. जाळीच्या भांड्यावर ठेवल्या आहे, म्हणजे वाफ खालून निघून जायला हवी म्हणून. हा पाकही मी थोडा गरम करून घेते. तर असा गरम पाकामध्ये एक एक चंपाकळी टाकायची, दोन दोन तीन तीन मिनटं राहू राहू द्यायचं, साईड बदलायची आणि लगेच काढून घ्यायचं. मस्त पटकन पाक शोषून घेते आणि चवीला तर खूपच छान लागते. अशा पद्धतीने चंपाकळी पाकातून काढायची आणि जाळीच्या भांड्यावर ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचा जो पाक आहे तो थेंब थेंब करत निघून जातो. अशा पद्धतीने सर्व चंपाकळी एक एक करत पाकात टाकायची आणि मस्त पाक शोषला की एक एक चंपाकळी काढायची. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला नक्कीच दाबा. दिसायला जेवढ्या सुंदर दिसतायत खायलाही तितक्याच चविष्ट लागतात. चंपाकळीचं हिरवं डेट असतं, त्यामुळे त्याच्यात उरलेला जो पाक आहे त्याच्यामध्ये मी हिरवा फूड कलर म्हणजे खाण्याचा कलर टाकते आणि देठाला असं पद्धतीने डीप करते, लावून घेते. हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केलं तरीही चालेल.
पण याच्यामुळे चंपाकळी खूप सुबक आणि सुंदर दिसते. तर तुम्हीही नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे विचार, तुमचे काही सजेशन असेल, तुमचे काही अनुभव असतील ते माझ्याशी शेअर करा. नक्कीच मला त्याच्यातून काहीतरी नवीन शिकायला भेटेल. आणि तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.